काही खास करण्यासाठी स्पेशल दिवसाची कशाला वाट बघायची, आपण कधी पण करू शकतो. म्हटलं चला छोले भटुरे खायची इच्छा झाली, म्हटलं चला बनवूया. तर छोले उकडून घेतले होते आधी. इथं कांदा टोमॅटो त्याचे स्लायसेस करून घेतले, प्युरी करून घेतली. इथं बघा मी छोले उकडून घेतले, 5 शिट्ट्या दिल्या होत्या आधी, 8-9 तास भिजत घातले होते, नंतर त्याला कुकरला शिट्ट्या दिल्या. इथं तेल तापत ठेवलं, जिरे मोहरीची फोडणी दिली, तमालपत्री, बदाम फूल, त्यानंतर लवंग, दालचिनी आणि काळी मिरी हे छान मी खमंग भाजून घेऊन त्याच्यामध्ये टोमॅटो कांद्याची प्युरी घातली, टोमॅटोची प्युरी घातली, छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट घातली आणि मग पूर्ण तेल सुटत आल्यानंतर मग त्याच्यामध्ये छोले मसाला, त्यानंतर लाल मिरची पावडर, मीठ आणि हळद घातली. मसाले छान पद्धतीने भाजून घेतले. तुम्हाला गरम मसाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता. आणि तर तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये उकडलेले छोले घातले. इथं बघा आपला छोले मसाला एकदम रेडी आहे. कसला भारी दिसतोय ना, अगदी लगेच खावासा वाटतो बघा. आता भटुऱ्याची तयारी. तर बघा इथं मी मैदा घेतला आहे, त्याच्यानंतर त्याच्या निम्म्या प्रमाणात रवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये नंतर आहे ती आपली साखर घातली आहे. पिठी साखर काय केली नव्हती मी, आहे तशी साधी साखरच घातली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घातले आणि दही घातले. दह्यामुळे काय होतं, पुऱ्या छान फुलतात आणि टेस्टीसुद्धा होतात. आणि हे सर्व मी मळून घेतलं. मळून घेतल्यानंतर एक 15 ते 20 मिनटं मी भिजत ठेवली होती कणिक. आणि अशा पद्धतीने जशी आपण नॉर्मल पुरी करतो त्या पद्धतीने लाटून घेतली. अगदी हाताने जरी पसरवली तरी पुरी तयार होते. आणि पुरी झाल्यानंतर छान पद्धतीने तळून घेतले. बघा कसली भारी आणि टम्म फुगते आता पुरी. वरतून थोडंसं तेल सतत टाकत राहायचं, त्यामुळे काय होतं पुरी दोन्हीकडून स्पंजी आणि फुगते. तर पूर्ण अगदी आपली टम्म फुगलेली पुरी भटुरे तयार आहे. थोडेसे मोठे केलेत कारण बाहेर जे मिळतात ना ते असे मोठ्यामध्ये असतात म्हणून. आणि खूप छान त्याला टेस्टसुद्धा आली होती. तुम्ही नक्की ट्राय करा आणि छोले भटुरे कसे होतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि तुम्हाला Recipe कशी वाटली हे देखील सांगा. Thank you.